खालिद का शिवाजी हा चित्रपट सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. गेल्या काही दिवसांपासून या चित्रपटावरनं मोठ्या प्रमाणात वाद निर्माण झाला आहे. सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा यांनी देखील या संदर्भात आपला निषेध नोंदवला आहे. ठाण्याच्या शासकीय विश्रामगृह येथे सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा यांनी आक्रमक भूमिका घेत संघर्षाची भूमिका घेतली आहे. राज्यभरात शिवप्रेमी आक्रमक झाल्यानंतर आता माहिती प्रसारण मंत्रालयाने चित्रपटाचं सेन्सॉर प्रमाणपत्र एक महिना निलंबित केलं आहे. या कालावधीत चित्रपटासंदर्भात चौकशी केली जाणार आहे. त्यानंतर अंतिम निर्णय होईपर्यंत हे प्रदर्शन लांबणीवर पडलं असल्याची माहिती या निमित्ताने दिली. याप्रसंगी सकल मराठा समाजाचे रमेश आमरे तसंच पदाधिकारी आणि शिवप्रेमी नागरिक उपस्थित होते.
सर्वात पहिले म्हणजे सकल मराठा समाजातर्फे 2 दिवसा अगोदर ही घोषणा झाली की ह्याच्यावरती आपल्याला बंदी आणली पाहिजे, कारण त्यांनी महाराजांचा एकेरी उल्लेख केलेला आहे. खालिद हा कोण खालिद आहे, काय खालिद आहे, कोणालाही माहिती नाही. हे फक्त एक पिक्चर बनवतात आणि मुद्दाम कुठेतरी समाजाला डिवचण्याचं काम हे करत असतात. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचे दैवत आहे, त्यांच्याबद्दल असे आक्षेप जे त्यांनी उद्गार केलेत ते त्यांनी तात्काळ बंद करावेत. फक्त त्यांनी ते खाली ठेवावं आणि या चित्रपटात तात्काळ बंदी आणावी.
हे देशाचंच नाही तर इंटरनॅशनल लोकांनी त्यांना मान्यता दिलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे आमची अस्मिता आहे, आमचं प्रेरणास्थान आहे, आमचं श्रद्धास्थान आहे. आमच्या प्रेरणास्थान आणि श्रद्धास्थानावरती कोणी हल्ला करण्याचा प्रयत्न करत असेल आणि समाजात दुही माजवण्याचा प्रयत्न करत असेल नाव घेऊन, एकेरी उल्लेख करून, तर मराठा समाज गप्प बसणार नाही.